शेतकरी हिताला सर्वोच्च प्राधान्य, त्यासाठी वैयक्तिक किंमत चुकवायलाही तयार. शेतकरी हितासंबंधी कोणतीही तडजोड करणार नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ठाम प्रतिपादन. खाद्यान्न सुरक्षेत भारताला आत्मनिर्भर बनवण्यात मोलाचं योगदान देणाऱ्या डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांच्यापासून प्रेरणा घेऊन पोषण सुरक्षेवर लक्ष केंद्रित करण्याची आवश्यकता पंतप्रधानांनी केली व्यक्त. संसदेच्या दोन्ही सभागृहात आजही विरोधकांचा गदारोळ, कामकाज दोन वाजेपर्यंत तहकूब. भारतावर आणखी पंचवीस टक्के आयात शुल्क लादण्याचा अमेरिकेचा निर्णय अन्यायकारक, अयोग्य आणि अवास्तव असल्याची परराष्ट्र मंत्रालयाची प्रतिक्रिया. अंतर्गत चौकशीच्या अहवालाला आव्हान देणारी न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांची याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. जम्मू काश्मीरमधल्या उधमपूर जिल्ह्यात सीआरपीएफचं वाहन दरीत कोसळून झालेल्या दुर्घटनेत दोन जवानांचा मृत्यू, बारा जवान जखमी. गडचिरोली जिल्ह्यात आरमोरी गडचिरोली महामार्गावर झालेल्या अपघातात चार विद्यार्थ्यांचा मृत्यू, दोन विद्यार्थी जखमी. राज्य सरकारकडून मृतांच्या कुटुंबियांना चार लाख रुपयांची मदत जाहीर. पोलंडमध्ये आयोजित महिलांच्या भालाफेक स्पर्धेत भारताच्या अन्नू राणीनं बासष्ट पूर्णांक एकोणसाठ मीटरच्या सर्वोत्तम कामगिरीसह पटकावलं सुवर्णपदक. आणि उत्तराखंडमधल्या उत्तरकाशीमध्ये अनुकूल हवामानामुळे आज बचाव कार्याला वेग. महाराष्ट्रातल्या पर्यटकांच्या मदतीसाठी मंत्री गिरीश महाजन उत्तराखंडला रवाना.